जायकवाडी धरणात संथ गतीनं आवक येत आहे. असं असलं तरी जायकवाडी धरणाच्या पाणीपातळीमध्ये वाढ होताना पाहायला मिळत आहे. मागील चोवीस तासात जायकवाडी धरणात जवळपास एक टी एम सी पाणीसाठा वाढला आहे. आज गुरुवार तीन जुलै दोन हजार पंचवीस जायकवाडी धरणाचे सकाळचे अपडेट आलेले आहेत. ते अपडेट आता आपण पाहूयात. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. आज सकाळी आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरणाचा एकूण पाणीसाठा हा साठ पूर्णांक छप्पन टी एम सी इतका झाला आहे. तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा चौतीस पूर्णांक पन्नास टी एम सी इतका आहे. काल जायकवाडीचा एकूण पाणीसाठा हा एकोणसाठ पूर्णांक ऐंशी टी एम सी इतका होता. यात रात्री जवळपास एक टी एम सीनं वाढ झाली आहे. आजच्या आकडेवारीनुसार जायकवाडी धरण पंचेचाळीस पूर्णांक एक टक्के भरलेलं आहे. मागील चोवीस तासात जायकवाडी धरण एक टक्क्यांनी वधारलं आहे.